नमस्कार, मी डॉक्टर दिलीप शिंदे, Crossline News मध्ये आपलं स्वागत. महाराष्ट्रामधलं राजकारण मागील काही वर्षांपासून जर आपण बघितलं तर अनिश्चितता त्याच्यामध्ये आपल्याला पाहायला मिळते आणि अविश्वासाचं राजकारण देखील झालेलं आपल्याला पाहायला मिळते. खरं तर हे अविश्वासाचं राजकारण जे आहे, खरं तर हे अविश्वासाचं जे राजकारण आहे, हे अविश्वासाचं राजकारण महाराष्ट्राच्या विकासाला आणि भविष्यासाठी किती धोकादायक आहे या संदर्भात आपण अनेकदा सर्वसामान्य लोक देखील चर्चा करताना पाहतो. अलीकडच्या काळामध्ये जसं की शिवसेनेचे दोन गट झाले, दोन शिवसेना महाराष्ट्रामध्ये अस्तित्वात आल्या, राष्ट्रवादीचे दोन पक्ष अस्तित्वात आले महाराष्ट्रामध्ये, व्यक्तीच्या नावाला धरून दोन हे पक्ष आले. तर हे जे काही पक्षांचं पक्षांची निर्मिती आहे तर आणि हे निर्मिती झाल्यानंतर वेगवेगळे आघाडी आणि युती आपल्या महाराष्ट्रामध्ये अशा पद्धतीचं राजकारण सुरू आहे. तर हे जे एकत्र आलेले पक्ष आहेत तर हे पक्ष निश्चित येणाऱ्या आगामी विधानसभेच्या पार्श्वभूमीवर एकत्र राहतील का, हा एक मोठा प्रश्न महाराष्ट्रातल्या जनतेसमोर निर्माण झालेला आहे. आणि जर एकत्र राहिले नाहीत तर ते मग स्वतंत्र निवडणुका लढवतील का आणि त्या दिशेनंच यांची वाटचाल सुरू आहे की काय, अशी शंका येणारे काही घटना आणि काही वक्तव्य त्या त्या पक्षातल्या काही प्रमुख पदाधिकाऱ्यांकडून व्यक्त होताना आपण पाहतो. नुकतंच भारतीय जनता पक्षाचे प्रदेश प्रवक्ते गणेश हाके आणि लातूर ग्रामीणचे जिल्हाध्यक्ष दिलीप देशमुख यांनी राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाच्या संदर्भामध्ये जे काही वक्तव्य केलेलं आहे त्यावरून असं वाटतं की खरंच हे जे एकत्र आलेले पक्ष आहेत हे समाधानानं एकत्र नांदतायत का? तर मला वाटतं की हे एकत्र नांदत नाहीत आणि भविष्याच्या दृष्टिकोनातून हे काही वेगळी नांदी देत आहेत का असं आपल्याला वाटतं. तर मला वाटतं की नरेश गणेश हाके आणि दिलीप देशमुख यांचं असं म्हणणं होतं की भाजप आणि राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट हे म्हणजे असंगाशी संघ आहे असं त्यांचं ते वक्तव्य होतं. यावर तू काय म्हणशील?
नाही, बरोबर आहे की महाराष्ट्रामध्ये काय झालं, थोडं मागची पार्श्वभूमी दोन मिनिटात सांगतो की महाविकास आघाडी इतकी सक्षम झाली होती, सत्ताधारी महायुतीसमोर एक फार मोठं तगडं आव्हान महायुतीने उभं केलं होतं. विशेषतः महायुती महाविकास आघाडीच्या ज्या एल्गार परिषदा सभा होत होत्या आणि त्याचं सगळं नेतृत्व आपसुकच अजित पवारांकडे होतं. अजित पवारसारखा आक्रमक नेता भाजपच्या गळाला लागावा अशी भाजपच्या श्रेष्ठींची इच्छा होती. आणि म्हणून मला असं वाटतं की भाजपच्या श्रेष्ठींनं राज्यातल्या नेत्यांना विश्वासात घेतलं का न घेतलं आपल्यालाही माहीत नाही, परंतु त्यांनी सरळ अजित पवारांना गळ घातली आणि अजित पवार चाळीस आमदार घेऊन भाजपमध्ये आले. आणि मग भाजपाशी भाजप ऑलरेडी शिवसेना शिंदे गट आणि भाजप आणि राष्ट्रवादीचा शरद पवार गट असा तीन पक्षाची ही महायुती आहे. त्यामुळं स्थानिक पातळीवर भांड्याला भांडं लागल्यावर तर होणारच आहे, पण हा निर्णय मला वाटतं की वरिष्ठ पातळीवरून केंद्रीय पातळीवरून झालेला आहे.
जरी तू जसं म्हणालास की आणि याची अजून एक अजून एक पार्श्वभूमी असं आहे की मोदीजींनी जेव्हा आरोप केला होता की सत्तर हजार कोटींचा सिंचन घोटाळा आहे वगैरे वगैरे, आणि काही दिवसातच, अगदी काही दिवसामध्ये अजित पवार भाजपमध्ये आले, तेव्हा भाजप आणि भाजपच्या नेतृत्वावर देखील सर्वसामान्य लोकांमधून टीकाही झाली की भाजप ही वॉशिंग मशीन आहे का वगैरे वगैरे म्हणून.
बरोबर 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 खरं आहे, खरं आहे ते. बरोबर आहे.
तर हे एक विचित्र, हां, हो, बरोबर, टीका टिप्पणी झाली, निश्चित निश्चित निश्चित.
विशेषतः समाज माध्यमात खूप यावर चर्चा झाली की भाजप काय वॉशिंग मशीन आहे का, म्हणजे अजित पवार असतील.
आणि याचा फटका लोकसभा निवडणुकीमध्ये भाजपला बसला, हे तुम्ही मान्य करा किंवा न करा, की याचा फटका भाजपला बसलेला आहे.
नाही बसलाय ना, नाही बसलाय ना.
मग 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 येत्या विधानसभेमध्ये कदाचित असा फटका बसू नये म्हणून भाजपमधून असा रेटा सुरू आहे का की अजित पवारांसारख्या नेत्यांना बाजूला करा किंवा पक्षाला बाजूला करा, असा काही रेटा सुरू असेल का?
नाही, मला असं वाटतं, बरोबर आहे, मलाही असं वाटतं की भारतीय जनता पक्ष असेल, काँग्रेस असेल, हे दोन राष्ट्रीय पक्ष आणि चार प्रादेशिक पक्ष, शेवटी हा मुळात राजकारण आहे आणि सगळ्यांना तिथं जाऊन काय ते घंटी वाजवणार नाहीत.
एक अंदाज म्हणून, पत्रकार म्हणून आपलं विश्लेषण. हं. हं. हं, हं.
मुळात सगळ्यांना सत्ता पाहिजे, सत्तेचं राजकारण आहे.
हं. हं, हं.
आणि मला असं वाटतं की सत्तेच्या राजकारणामध्ये प्रत्येक पक्ष स्वतःच्या बळ, स्वतःचे आमदार कसे जास्त निवडून येतील, स्वतःचा पक्ष कसं संघटित होईल, मग तो शरद पवार असतील, उद्धव ठाकरे असतील, एकनाथ शिंदे असतील किंवा अजित पवार असतील आणि तिकडे नरेंद्र मोदी असतील किंवा राहुल गांधी असतील, सहाही पक्ष मला वाटतं की येणाऱ्या विधानसभा निवडणुकीत हे प्रमुख सहा राजकीय पक्ष शिवाय स्थानिक आघाड्या, विभागीय आघाड्या असा एक बाजारच विधानसभेचा भरणार आहे.
हं. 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 अच्छा.
आणि मला तरी वाटतं की शंभर टक्के सर्वच राजकीय पक्ष स्वबळाचा नारा येणाऱ्या विधानसभा निवडणुकीत देतील.
हं. हं. हं, हं, हं.
का तर या आत्तापर्यंत जर आपण सर्व राजकीय पुढाऱ्यांचं त्या त्या पक्षांच्या पुढाऱ्यांची जर मतं जाणून घेतली किंवा मतं पाहिली की त्यांचं जर आपण पाहिलं तर ते सगळेजण स्वबळाची भाषा बोलतात.
हं. हं. हं, हं.
राज ठाकरे पण एकेकाळी लोकसभेला भाजपसोबत युतीसोबत होते, आता ते म्हणले मला दोनशे अठ्ठ्याऐंशी लढायचे.
हं, हं. हं.
मध्ये जरांगे पाटील म्हणले मला दोनशे अठ्ठ्याऐंशी लढायचे. म्हणजेच वंचितचे बाळासाहेब आंबेडकर हे म्हणाले की आम्हालाही विधानसभा लढवायची.
हं, हं.
मग आता ही जी नांदी आहे कदाचित
पण पण अजून पण अजून युती, महायुती आणि महाविकास आघाडी ह्यामधल्या जे घटक पक्ष आहेत त्यांनी मला वाटतं की अजून असं स्पष्ट वक्तव्य कुठे केलेलं नाही.
नाही ते कसे करतील,
पण पण मला असं तू जसं म्हणतोस की खरंच हे जर स्वबळावर लढवणार असतील निवडणुका तर आता मग भांडून एका घरामध्ये आलोत आपण, मग आता भांडून बाहेर पडायचं कसं? मग ह्याची मला वाटतं की ही सुरुवात कदाचित ही ठिणगी असू शकते आणि ही एक भावना आहे म पदाधिकाऱ्यांची किंवा त्या त्या पक्षाच्या कार्यकर्त्यांची की स्वतःचं अस्तित्व दाखवलं पाहिजे आणि आपलं बळ ताकद दाखवली पाहिजे.
ही सुरुवात आहे. बरं, असू शकतो, असू शकतो. आणि राजकारणात हे काही गैर नाही असं मलाही वाटतं की सर्व पक्ष जर स्वबळावर लढत असेल तर गैर नाही.
हं, हं, हं. हं.
मग ते महायुती असो किंवा महाविकास आघाडी, ते आपापसामध्ये सुप्त अवस्थेमध्ये वाद राहणारच. कारण कारण काय झालं मग नाही नाही ऐका ना, कारण काय झालं, भिन्न भिन्न विचारसरणीची मंडळी आहेत आणि ती एकत्र जर आले तर एका मॅनमध्ये दोन तलवार राहू शकत नाहीत, ते आपापसामध्ये लढाई तर होणारच आहे.
म्हणजे आता आता भांडून घ्यायचं. हां, हां. हं, हं, हं. हं, हं. बरोबर. आता जसं गणेश हाकेचं मी उदाहरण सांगितलं, त्यांचं वक्तव्य दिलीप देशमुखांचं सांगितलं, त्याच पद्धतीने ते एक असंही म्हणतात की शिवसेना आणि भाजप हे सख्खे भाऊ आहेत, आणि हे मात्र सख्खे सावत्र भाऊ आहेत असं राष्ट्रवादीचे, म्हणजे असंगाशी संघ असा उल्लेख केला.
हो. <laughs>
म्हणजे असंही कदाचित होऊ शकेल का नरेश की आज हे भांडून घेऊन बाजूला होतील आणि उद्या शिवसेना आणि भाजप एकत्र येतील, असे होऊ शकतं?
असे पण नवल काही नाही. मी काय म्हणालो, राजकारणामध्ये काहीही आपण कधी विचार केला होता का की स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे असताना किंवा उद्धव ठाकरेची सुरुवातीचे पाच वर्ष भाजपासोबतच होती, अचानक ते म्हणजे काँग्रेस राष्ट्रवादीच्या म्हणजे सोबत जातील आणि अजित पवार भाजपसोबत येतील असं कधीही कोणालाही स्वप्नात वाटलं नव्हतं.
हम्म, हम्म. हम्म, हम्म. हम्म. बरं. म्हणजे कदाचित आता ह्या हम्म.
राजकारणात या सगळ्या गोष्टी क्षम्य असतात. जसं आपण तू म्हणतो, तू त्याच्यातला आहे की राजकारणात आणि प्रेमात हे सगळं क्षम्य आहे.
हम्म. सा सारखंच आहे. आणि मला असं वाटतं की आता जे काही अजित पवारांच्या बाबतीमध्ये असंगाशी संघ हा जो भाजपच्या पदाधिकाऱ्यांनी सुरू केलेलं मोहीम आहे, जी सु मोहीम आहे, मला वाटतं की येणाऱ्या काळात भाजप ही अजित पवारांना बाजूला करेल आणि भाजप ही स्वतंत्र निवडणूक लढवेल, ही कदाचित नांदी असेल. आणि जर असं झालं तर निश्चितपणे अजित पवारांच्या समोर एक मोठं आव्हान उभं राहील, कारण की येणाऱ्या काळामध्ये एवढ्या जागा लढवायच्या तर त्याच्यासाठीची बांधणी, पक्ष बांधणी करणं फार अवघड आहे. कारण अजित पवारांनी अलीकडच्या काळामध्ये स्वतंत्र गट स्थापन केला, पण एकंदरच भाजपसोबत राजकीय सत्ता उपभोगताना त्यांनी पक्षवाढीसाठी म्हणावं तसं लक्ष दिलेलं नाही. कारण ज्या पद्धतीनं शिवसेनेमध्ये एकनाथ शिंदेंनी वेगवेगळ्या ठिकाणी बांधणी करण्याचा प्रयत्न केला, त्या पद्धतीनं अजित पवारांची अजून बांधणी सुरू नाही.
नाही, बरोबर सुरू केला तू
म्हणून येणाऱ्या काळामध्ये अजित पवारांची गोची करण्याचा एक डाव कदाचित भाजप टाकू शकते. आणि काय म्हणता की आपण राजकारणामध्ये सर्व क्षेम आहे, म्हणून हे जर एकमेकांचे सख्खे होऊ शकत नाहीत, काय सख्खे सावत्र होऊ शकतात, तर कदाचित की एखाद्या पक्षाची जर पूर्णच विल्हेवाट लावायची असेल तर अजित पवारांसारखा एखादा नेता असाच गळाला आड अडकवला आणि तो फार म्हणजे प्रेमापोटी आपण जवळ ठेवला असं भाजप करणार नाही.
क्षमा नाही, आता काय बरोबर आहे ना.
म्हणून येणाऱ्या काळात अजित पवारांची गोची भाजप करू शकते असं तरी मला वाटतं.
नाही, मुळात काय आहे की हा निर्णयच केंद्र केंद्रीय नेतृत्वाने घेतलेला आहे.
हम्म.
स्थानिक भाजपच्या नेतृत्वाला विश्वासात घेतलं नाही आपण, त्याच्याविषयी काय आपल्याला तेवढी माहिती नाही आहे.
हम्म, हम्म.
परंतु मला असं वाटतं की केंद्र भाजपच्या नेतृत्वाने जेव्हा ठरवलं आहे तर काहीतरी याच्यात असेल. स्थानिक पातळीवर गणेश हाकेसारखे प्रवक्ते जरी बोलले पण त्याला पक्षश्रेष्ठ किती गांभीर्याने घेईल.
नाही, केंद्रानं केंद्रानं एक ठरवलंय की भाजप श्रेष्ठींनी एक ठरवलंय की प्रादेशिक पक्ष संपवून टाकायचे, बरोबर आहे.
हां, बरोबर आहे.
म्हणजे एका भाकरीचे दोन तुकडे केले, राष्ट्रवादीत दोन तुकडे झाले, ती ताकद फोडली, ताकद विखुरल्या गेली ना, ती ताकद फोडली.
<laughs> शिवसेनेत दोन ताकद झाली, विखुरल्या गेली.
मग आज अजित पवारांना जर अधांतरी सोडून द्यायचं असं ठरवलं समजा, तर संपूर्ण ताकद भाजप स्वतःची लावेल ना.
नाही, मला
आणि स्वबळावर सत्ता आणणं हे कदाचित भाजपचं स्वप्न असू शकते.
असंही असू शकतं की आता कोर्टाचा निर्णय निवडणूक निशाणीविषयी प्रलंबित आहे, उद्या कदाचित पक्षच जर भाजपमध्ये विलीन केले तर अजित पवार असं का असू, मी हे का म्हणतोय, याला का धा याला थोडं तुला थोडं याचं स्पष्टीकरण असं करतोय की ज्या पद्धतीनं मिसेस अजित पवारांना राज्यसभेवर घेण्यात आलं.
हम्म. हम्म, हम्म. काय सांग, काही काही होऊ शकतं, काही होऊ शकतं म्हणून. हम्म. हं, हं.
आता केंद्रीय मंत्रिमंडळाच्या विस्तारामध्ये राष्ट्रवादीचा एकच खासदार आहे, तर एका आणि विधा राज्यसभेवर एक आहेत, म्हणजे सुनेत्रा पवार आणि प्रफुल्ल पटेल, दोनपैकी एकाला मंत्री करणार.
हं. हो. हं.
म्हणजे याचा अर्थ काय, हे कोण्या दिशेनं चाललेलं पाऊल आहे? कदाचित असं पण असू शकतं. आता राहिला प्रश्न, जसं आपण आता प अजित पवारांचा पक्ष म्हणतो तसं तिकडे तू आत्ता जसं म्हणाला होतास की एकनाथ शिंदेंनी पण संघटनात्मक बांधणी केली, त्यांची संघटनेवर पकड आहे.
हं. बांधणी केली. हां. हं.
ते मुळात तर काय झालं, तू जसं म्हणतोस तसं की एकनाथ शिंदे आणि अजित पवारांचे जर संघटनात्मकदृष्ट्या जर तुलनात्मक जर विचार केला तर एकनाथ शिंदेचं सरस ठरतात.
हं, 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 हं. सरस ठरतात.
अजित पवारांनी आत्ता मागच्या आठवड्यापासून जनसंवाद यात्रा सुरू केली, पण मला वाटतं त्या जनसंवाद यात्रेचा जर आपल्या नांदेड हिंगोलीमध्ये पण येऊन गेली, पण तेवढा काही प्रभाव दिसला असं वाटत नाही.
हं. हं. आता आपण जर आता तू नांदेडवर आलास म्हणून आपण बोलूयात की नांदेडमध्ये जर नऊ मतदारसंघाचा विषय जर आपण घेतला तर अजित पवार गटाचे वेगवेगळ्या मतदारसंघामध्ये कोण उमेदवार होऊ शकतात असं जर चित्र आपल्यासमोर होतं, आपण खाडखाड सांगू शकत नाही.
नाही ना.
अशी परिस्थिती अजित पवारांची अख म्हणजे अखंड संपूर्ण एकंदर महाराष्ट्रामध्येच अशी त्यांची परिस्थिती आहे की पक्ष बांधणीमध्ये ते सक्षम ठरू शकले नाहीत.
नांदेड जिल्ह्यात अजित पवारांच्या परिस पक्षाची अवस्था,
शरद पवारांपासून ते वेगळे झाले, केवळ राजकीय महत्त्वाकांक्षा म्हणून वेगळे झाले. म्हणून येणाऱ्या काळामध्ये जे काय आता आपण जी चर्चा करतोय ते भाजपमध्ये अजित पवारांच्या संदर्भामध्ये जी काही भावना तयार झालेली आहे ती ही भावना अजित पवारांना बुडवून टाकणारी आहे का, घेऊन बुडणारी आहे का, असा एक प्रश्न आपल्या ह्या चर्चेचा होता. येणाऱ्या काळामध्ये अजित पवारांचं भविष्य हा का ठरवेल निश्चितपणे.
याचं उत्तर येणारा काळ ठरवेल.
म्हणून अजित पवारांचं काय होईल आणि भाजप अजित पवारांना खरोखरच शेवटपर्यंत सोबत घेऊन जाईल का, हा प्रश्न आपल्या ह्या चर्चेचा होता. येणाऱ्या काळामध्ये ह्या प्रश्नाचं उत्तर आपल्याला मिळणार आहे. पुन्हा एकदा भेटूयात एका नवीन विषयासह. तोपर्यंत नमस्कार.
नमस्कार.